नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे. Pandit Shivkumar Shri one two four या पुढारी न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आजच्या या कार्यक्रमाचा विषय आहे प्रश्न तुमचे उत्तर पंडितजींचे पार्ट वन. आणि आजच्या आपल्या या विषयासाठी विशेष चर्चा करण्यासाठी, आपल्याशी बोलण्यासाठी आपल्यासोबत आज स्टुडिओमध्ये आहेत पंडित शिवकुमार श्री. सर, खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
आणि आता आपण या विशेष कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी, त्यांच्याशी संवाद साधण्यापूर्वी सरांचा अल्पचय परिचय बघूयात.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली तीन दशकं म्हणजेच तीस वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. सोळाव्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये पंधरा विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
तर पंडितजींचा हा परिचय आपण बघितला. गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा या सगळ्या क्षेत्रातला दांडगा अनुभव आहे आणि त्या दृष्टीनं आज ते आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. पंडितजी, सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की बऱ्याचदा ही बाब खरं तर लक्षात येत नाही असं आपण म्हणतो की नावरस नावावरून विवाह जुळवावा का?
ओके, नमस्कार. नावरस नावावरून विवाह जुळवावा का? तर अजिबात जुळवायचा नाही. फॉर एक्झाम्पल, अनेक वेळेला असं होतं की आपल्याला जे नाव आवडेल ते नाव ठेवलं जातं आणि जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण याच्यावर जे नाव आलेलं असतं, समजा ते नावरस नाव नक्षत्रावरून जर प वरून असेल आणि त्या व्यक्तीला तुम्ही आवडीनं जर द वरून एखादं नाव ठेवलं असेल तर दोन्हीही राशींचा काय संबंध इथं येत नाही.
हं. हं.
नावरस हा नाव जुळवावं का नाव लग्न जुळवायचा संबंध नाही. बेसिकली नावरस नावाचा पण काय संबंध नाही, रास नक्षत्रा पण संबंध नाही. ती पत्रिका जी आहे ती बेस्ट आहे का नाही, कम्पॅटेबल ग्रह आहेत की नाही, दोघांचा संसार चांगला चालणार आहे की नाही, या गोष्टी बघूनच आपल्याला लग्न जुळवायचं आहे.
हं.
नावरस नावाचा आणि लग्न ठरवण्याचा काहीही संबंध येत नाही.
बर पंडितजी, आता आपल्याला प्रश्न सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना काही शंका आहेत या बाबतीत, त्यांच्याकडे आपण थेट जाऊया.
येस, बरं,
Ahmednagar हून समृद्धी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. समृद्धी प्रश्न विचारतील. बोला समृद्धी.
हॅलो सर, मला मॅचमेकिंग विचारायचं होते.
बोला बोला.
तर मुलीचं नाव आहे ईश्वरी भाऊ ईश्वरी भावसार.
जन्मतारीख जन्मतारीख
तेवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार दोन.
तेवीस जानेवारी दोन हजार दोन. वेळ
आठ वाजून पंचेचाळीस मिनटं रात्री.
वीस पंचेचाळीस. जन्मठिकाण
Ahmednagar.
एच Ahmednagar. हां, ओके. वृषभ रास आहे. हां बोला. हां, क्वेश्चन काय विचारायचं?
मॅचमेकिंग विचारायचं होतं.
हां,
मॅचमेकिंग.
हो, मॅच मेकिंग करायला दुसऱ्याच पण बघायला लागेल. इथे मंगळाची पत्रिका आहे, रागीट आहे, हट्टी आहे तुमची मुलगी आहे, तर क्लिअर कळते मला. मुलाचं नाव, मुलाची जन्मतारीख सांगा.
मुलाची जन्मतारीख एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव. वेळ सांगा.
वेळ दुपारी एक वाजून चाळीस मिनटं.
तेरा तेवीस. जन्मठिकाण
Aurangabad.
Ahmednagar चं. ओके, इन्स्टंट.
वेळ,
ओके,
जन्म ठिकाण Aurangabad.
अतिशय चांगली पत्रिका आहे मुलाची, त्या आरामात लग्न करू शकता. तुमची मुलगीच रागीट आहे, हट्टी आहे, पटकन चिडणं, पटकन रागवणं होईल. नवरा बायकोमध्ये वादविवाद झाले तर ते मुलीमुळे होतील, मुलामुळे होणार नाही. आणि मुलाला मंगळ वगैरे काही नाही, नॉर्मल पत्रिका आहे आणि पुढं पण फ्युचर नक्कीच स्ट्रॉंग आहे, तर तुम्ही हे बिंदास लग्न करू शकता.
जर का वादविवाद किंवा वादविवाद भांडण असे झाले तर that is because of तुमच्या मुलीमुळे होऊ शकतात. त्यामुळे तिला अगोदरच तुम्हाला सांगायचं आहे की बाई लग्न करून देतोय, मुलगा चांगला आहे, सगळं चांगलं आहे, आणि तुझं फक्त राग आला तर कंट्रोल करणं गरजेचं आहे. घरामध्ये वेगळं असतं, लग्न केल्यानंतर वेगळं असतं, कारण ही मंगळ अष्टमस्थानात आहे म्हणजे हे ट्रिगर होणारच आहे. इवन सासू किंवा बाहेरच्या तिथल्या लोकांना पण थोडाफार डिस्टर्बन्स होऊ शकतो. ही काय मुद्दाम नाही करणार, automatically that is because of planetary condition. पण हे अगोदर सांगून ठेवलं तर तिथलं गेल्यानंतर शांततापूर्ण वातावरण राहील.
जी जी समृद्धीजी धन्यवाद.
येस, फिनिश.
याच्यानंतर शहाडवरून आपल्यासोबत श्वेता सोनवणे जोडल्या गेलेल्या आहेत. श्वेताजी बोला.
हां, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
माझ्या मुलाचं नाव राहुल.
जन्मतारीख
सत्तावीस तीन सत्त्याण्णव.
सत्तावीस जून सत्त्याण्णव
तीन तीन सत्तावीस तीन सत्त्याण्णव.
सत्तावीस तीन सत्त्याण्णव. ज वेळ
वेळ सकाळी सव्वा सात, वार गुरुवार.
गुरुवार, बरोबर आहे. जन्म ठिकाण
जन्मठिकाण Jalgaon.
Jalgaon. काय करतो मुलगा?
मुलगा कम्प्युटर इंजिनियर झालेला आहे.
हां
सध्या जॉबला आहे.
हां,
सर, त्याला म्हणजे कसं आहे, तो ना असा पैशा मित्रांच्या ह्याच्यात असं म्हणजे पटकन विश्वास टाक
काही ऐकू येत नाही. काय म्हटला तुम्ही?
त्याचं कसं आहे सर की तो आहे ना असं दुसऱ्यावर पटकन विश्वास टाकतोय
हां हां,
आणि त्यामुळे ना तो खूप फसला गेला आहे पैशांच्या व्यवहारामध्ये.
बरोबर बरोबर.
हां, तर ते म्हणजे कसं त्यातनं बाहेर कसं पडणार की नाही, म्हणजे अडकलेले पैसे मिळणार का, आणि त्याच्या राशीनुसार त्याने कोणतं रत्न धारण करावे आणि त्याच्या पत्रिकेत काही दोष असेल तेही सांगा.
Okay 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 ओके. बघा, फर्स्ट पॉईंट, तूळ रास आहे, मीन लग्न आहे, अतिशय सरळ, शांत, प्रेमळ, दिसायला स्मार्ट, पर्सनॅलिटी चांगला असलेला विद्वान असा माणूस आहे आणि बुद्धिमान आहे, शिक्षण चांगलं आहे, गुरु चांगला आहे त्याचं. ओके. आणि वादविवाद भांडण कुणावर न काढणं, आपण चांगलं, जग सगळं चांगलं आहे असा दृष्टिकोन ठेवणारा हा मुलगा आहे. हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. खरंच मुलगा अतिशय चांगल्या स्वभावानं, लाईक अ जेम असा मुलगा आहे, यात काही डाऊटच नाही आहे. अतिशय भोळा असल्यामुळे लोक याला फसवणारच आहेत असं आहे. आता यामध्ये दुसरा मुद्दा हा महत्त्व मला सांगायचा आहे की यामध्ये राहू केतू प्रथम सप्तम स्थानात शनीबरोबर दृष्टी पडते, म्हणजे विवाहाच्या दृष्टिकोनात पण घटस्फोट, फसवाफसवी, चिटिंगची पत्रिका ही आहे. लग्न करताना फक्त you should be very careful की ज्या मुलीवर लग्न करणार आहे ती याच्यासारखीच शांत प्रेमळ असणं गरजेचं आहे. आता बघा, या ठिकाणी जर गुणमेलन करत बसला आणि एवढे गुण तेवढे गुण केलं की संपलं. म्हणून त्या मुलीची पत्रिका बघणं गरजेचं आहे. आणि उपायात्मक गोष्टीमध्ये आता जे काय चाललेलं आहे त्यासाठी गुरु जो आहे तो पुष्कराज गळ्या हातामध्ये गळ्यामध्ये किंवा हातामध्ये पेंडंट हातात अंगठी वापरू शकता, त्याबरोबर डायमंड वापरू शकता, कॉन्फिडन्स लेवल त्याची वाढेल. मंगळाचं दान करायचं आहे पुढे जाऊन. आणि ठीक आहे, व्यवसायात यश नाही, जॉबमध्ये यश आहे आणि जॉबमध्ये चांगल्या पद्धतीनं वरच्या लेवलला जाईल. फक्त लग्नाच्या वेळेला होत मात्र तुम्ही काळजीपूर्वक. आणि ह्याला व्यवसायात यश नाही, जॉबमध्येच यश आहे. तुम्ही माझ्या ऑफिसला या, यातल्या बऱ्याच गोष्टी मला सांगायच्या आहेत. समोरासमोर बसून बोललो ना की आता आपण फक्त एक दहा पंधरा सेकंद बोलतोय, तर तुम्ही माझ्यावर बसला कमीत कमी अर्धा तास बोलत असतो, वीस मिनटं पंचवीस मिनटं सॅटिस्फॅक्शन बोलत असतो आणि सगळं तुम्हाला पत्रिका मी समजून सांगत असतो की ज्यामुळं तुमच्या लाईफचं पूर्ण प्लॅनिंग तुम्हाला करता येतं. पुढे असणारे काय काय करायला लागेल काय नाही, हे पॉझिटिव्ह वेनी सांगतो, तर तुम्ही गोष्टी करायच्या आहेत.
अगदी श्वेताजी, जसं पंडितजींनी म्हटलेलं आहे की नेमके ऑफिसेस कुठे आहेत, तुम्हाला कुठे प्रत्यक्ष त्यांना भेटता येईल, या सगळ्याचे डिटेल्स आपण स्क्रीनवर सध्या पाहतोच आहोत.
ओके
पुढचा प्रश्न पंडितजी, अर्क आणि कुंभविवाह कधी करावा, लग्न ठरल्यानंतर की लग्न होण्याआधी?
ओके बरोबर आहे. हा एक क्रुशियल क्वेश्चन आहे. अनेक वेळा असं माझ्याकडे येतात लोक, आम्ही आम्ही मी म्हटलं असं कुंभविवाह करायला पाहिजे. हां, आम्ही केलेलं आहे, आम्ही दोनदा केलं आहे, आम्ही असं केलं आहे. मग माझ्याकडं कशाला आला? म्हणजे रिझल्ट तुम्हाला मिळालेला नाही आहे. एखादी गोष्ट तुम्ही करताय आणि तुम्हाला रिझल्ट मिळत नाही म्हणजे काय? एक पाच सहा महिने ठीक आहे, सहा सात महिन्यापर्यंत रिझल्ट मिळाला पाहिजे. तर मुद्दा काय आहे की पत्रिकेत प्रॉब्लेम काय ते बघून त्याप्रमाणे सांगायला पाहिजे. आता अर्कविवाह आता काय करतात लोक, मुल आता समजा एखाद्या मुलाला अर्कविवाह करायचा आहे, ओके, म्हणजे घटस्फोटाची पत्रिका आहे म्हणून आपण अर्कविवाह करून घेतो, बरोबर.
जी,
आणि मग ते अगोदर मुलगी बघतात, फायनल झाल्यानंतर आता लग्नाचं तारीख काढून लग्न करणार, त्याच्या अगोदर चार दिवस अर्कविवाह करतात. असं कसं करून चालेल?
हं.
किंवा कुंभविवाह पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे, फॉल्टी पत्रिका आहे म्हणून तुम्ही अर्कविवाह कुंभविवाह करणार ना, मग ते अगोदरच करायला पाहिजे, तरच तुम्हाला चांगलं स्थळ ऑटोमॅटिकली येऊ शकतं. तुम्ही ऑलरेडी प्रॉब्लेमॅटिकमध्येच आहे, म्हणजे ऑलरेडी तुम्हाला लग्नामध्ये अडथळे बिडथळे आहेत, त्या कंडिशनमध्ये असताना तुम्ही जी मुलगी किंवा मुलगा निवडणार ते त्याच पद्धतीनं तसंच निगेटिव्ह पत्रिका असणारीच मुलीला बरोबर तुम्ही निवडणार आहे, कारण तो डोळ्यावर चष्मा काढला पाहिजे ना, तरच क्लिअर दिसेल ना, बरोबर आहे.
हं. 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 जी
म्हणून अर्क आणि कुंभविवाह हे कोणतं लग्न मुली बघायला चालू करण्या किंवा मुलगा बघायला चालू करण्या अगोदरच करायचं, म्हणजे तुम्हाला जर रिझल्ट मिळतो हे लक्षात ठेवा.
जी
कारण बऱ्याच वेळा बघितले की मी साखरपुडा झाल्यानंतर लग्न दोन दिवस राहिल्यानंतर अर्कविवाह कुंभविवाह करतात. This is totally wrong. आणि रिझन काय तुम्हाला मी टेक्निकली सांगितलेलं आहे.
जी अगदी.
येस.
पंडितजींचं हे जे इतक्या सगळ्या वर्षांचं यातला अनुभव आहे आणि हे जे ज्ञान आहे या सगळ्याचा अनेकांना चांगला अनुभव सुद्धा आलाय, तर ते त्यांच्या अनुभवाविषयी आता आपल्याला सांगतील.
मी मोहन पठाडे. आमच्या घरी पंडितजींची दोन हजार पाचमध्ये वास्तुविधी झालेली होती.
नमस्कार, माझं नाव अमेय पठाडे आहे. असं म्हणतात की आयुष्यात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. ती वेळ माझ्या आयुष्यात दोन हजार पाच साली आली, जेव्हा पंडितजींची माझी प्रथम भेट झाली. त्या सुमारास बारावीनंतर इंजिनिअरिंग करावे का करिअरमध्ये आता इतर काही गोष्टी कराव्यात ह्या विचार डोक्यात चालू होता. पंडितजींना त्या सुमारास पत्रिका दाखवल्यानंतर त्यांनी मला इंजिनिअरिंग करण्याचा सल्ला दिला. त्यांच्याच सल्ल्यानुसार पुढे मी सेडॅक करून एका नामांकित सॉफ्टवेअर कंपनीमध्ये मला जॉब मिळाला. माझी पत्रिका ही मंगळाची असल्याने मी पंडितजींचा याविषयी सल्ला घेतला. त्यांनी मला त्या सुमारास काही विधी करण्यास सांगितले व सांगितले की होणारी वधू हिचे शिक्षण हे कॉम्प्युटर रिलेटेड फील्डमध्येच असेल आणि तिच्या घराजवळ शंकराचे मंदिर असेल. त्यांनी सांगितलेल्या गोष्टींनुसारच पुढे मला योग्य प्रकारची वधू मिळून पत्रिकेचे गुणमिलन करून आणि इतर ग्रहांची स्थिती पाहून माझे लग्न पार पडले. त्यानंतर मला आत्ता सध्या एक मुलगा आहे.
आयुष्यात काही वेळेला असे प्रश्न निर्माण होतात, आपल्या मनाची द्विधा परिस्थिती होते. अशा वेळी शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलेल्या पंडितजींकडे गेलो असता त्यांनी आम्हाला काही उपाय आणि योग्य मार्गदर्शन केलं. त्याचा फायदा जसा आम्हाला झाला तसाच इतरांना होईल हा विश्वास आहे. पंडितजींच्या या कामासाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा.
तर हा सगळा प्रत्यक्ष अनुभव घेतलेल्यांचं मनोगत सुद्धा आपण ऐकलं. आपल्याला आणखी काही फोन येत आहेत. मुंबईहून आपल्यासोबत दशराज पिल्ले जोडले गेलेले आहेत. दशराजी बोला.
दसराज नाही, यशराज पिल्लई. यशराज पिल्लई माझा मुलगा आहे.
जी माफ करा, यशराजजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, बोला.
हो, तर पंडितजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, माझ्या मुलगाचं नाव यशराज आहे आणि त्याचा जन्मतारीख आहे twenty seven December nineteen ninety five
येस yes. Time
आणि अ, वेळ आहे अ, संध्याकाळचा अ, सात पन्नास.
एकोणीस पन्नास, बुधवार.
मुंबईला जन्म झालेला आहे. आणि हो, आणि मला त्याचं काय त्याच्याबद्दल विचार, ठिकाण मुंबई.
जन्म ठिकाण कुठलं आहे? मुंबई. येस, बोला.
हा, त्याचा म्हणजे कसा असणार करिअर, जॉब करिअर आणि लग्न वगैरे त्याचा कसा असणार? कारण आता वय झालंय त्याचं लग्नाचं आणि जेव्हा पण विचारतो तर तो बोलताय सॉरी सॉरी
काय झालं क्वालिफिकेशन त्याचं? क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन काय झालं आहे?
तो मास मीडिया केलं त्यांनी, ग्रॅज्युएशन केलं, झालं सर्व.
ओके.
हो.
बघा, मुद्दा नंबर वन, मुलगा अतिशय शांत प्रेमळ आहे, इमोशनल आहे, दुसऱ्यांचं जास्त मदत करणारा, स्वतःचं काम बाजूला ठेवून सपोर्टिव्ह नेचर असणारा, हसत खेळत राहणारा या टाईपचा मुलगा आहे. ओके. आता काय झालं, या पत्रिकेमध्ये षष्ठ स्थान, आजाराच्या स्थानामध्ये चार ग्रह, मृत्यूच्या स्थानामध्ये दोन ग्रह असे आलेले आहेत. म्हणजे पहिला मुद्दा हा की ही पत्रिका व्यवसायाची नाही. ओके. दुसरा मुद्दा हा की ही पत्रिका जी आहे ही गव्हर्मेंट किंवा सेमी गव्हर्मेंट रिगार्डिंग पत्रिका आहे. आता जर म्हणजे तुमचं शिक्षण जरी वेगळं असेल तर मला स्पेसिफिकली सांगायचं आहे की मंगळ षष्ठात आला की शत्रुहंता योग आला तर काही ना काही अपॉर्च्युनिटी या गव्हर्मेंट सेक्टरमध्ये मिळू शकतात. हे approximate seventy to eighty percent तुम्हाला सांगतोय. ओके, जॉब करताना पण त्याला संघर्ष करायला लागतो. मंगळ त्या ठिकाणी बसलेल्या संघर्षाशिवाय त्याला जॉब लागत नाही. म्हणजे कसं होतं की त्याला अडथळे अनेक वेळा बघा, असं लोकांना असं होतं की एवढं शिक्षण घेतलं मी तर सारखं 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 अडथळे अडथळे अडथळे, म्हणजे वर्षभरामध्ये दोन तीन महिनेच चांगले, बाकीच्या महिन्याला काय प्रॉब्लेम येते, बॅक टू बॅक काही ना काय प्रॉब्लेम येतात किंवा सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट मिळत नाही, प्रमोशनल ॲक्टिव्हिटी होत नाही, चांगलं पॅकेज मिळत नाही, या ठिकाणी कंटाळा आला, दुसरीकडे जॉबचा प्रयत्न करतो पण जॉब लवकर तिथं लागत नाही. या गोष्टी या रेझिस्टन्स येतात. जेवढे तुमचे ग्रह हे कमकुवत असतात तेवढे तुम्हाला रेझिस्टन्स यायला चालू होतो. ओके, त्यामुळं अनेक वेळा शिक्षण जरी खूप आहे तरी पण त्यांना प्रो आयुष्यात खूप मोठा प्रोग्रेस मिळत नाही. शिक्षणापर्यंत चांगलं असतं पण जेव्हा करिअरच्या पॉईंटला येतं तेव्हा मात्र त्यांचं मन खट्टू होतं की काय मला मिळतच नाही आहे. आणि अक्षरशः कमी शिकलेली जी लोकं आहेत एकदम टॉप पोझिशनला फायनान्शियली चांगल्या कंडिशनला पोहोचतात because of their planetary condition. Okay, तर या ठिकाणी जे उपाय मी देणार आहे, पुष्कराज वापरायला सांगेन, नीलम वापरायला सांगेन, ते वापरा. ओके, मुलगा स्वभावानं चांगला आहे सांगितलं आहे, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये प्रयत्न करायला मी सांगतोय स्पेसिफिकली. आणि इच्छापूर्ती विश बॉक्स माझा एक प्रोडक्ट, त्यामध्ये जॉब लागण्यासाठीचं इच्छा तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. विवाहाच्या दृष्टीने पत्रिका एकदम चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त जॉबमध्येच तिला डिस्टर्बन्स होऊ शकतो. त्यासाठी मी सांगितलं पुष्कराज आणि नीलम हे दोन रत्न वापरणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच काही उपाय असतात, प्रत्यक्ष मला भेटल्यानंतर मी सांगेल, पण तुम्हाला जास्त रेझिस्टन्स वाटायचं मला शंभर टक्के नक्की भेटा. बऱ्याच गोष्टी मला अजून तुम्हाला सांग सांगणं मला गरजेचं आहे.
अगदी. आणि पंडितजींना जर तुम्हाला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर ते नेमकं कुठं भेटता येईल या सगळ्या संदर्भातले डिटेल्स आपल्याला स्क्रीनवर वारंवार आम्ही दाखवतोच आहोत.
ओके,
आणखी काही फोन येत आहेत. नालासोपाऱ्याहून आपल्यासोबत सागर भालेराव जोडले गेलेले आहेत. सागर बोला.
नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, बोला.
सर, माझं नाव सागर भालेराव सर.
सागर,
माझी जन्मतारीख सर तीन December nineteen ninety five sir. आणि वेळ सर माझं नाईन्टीन नाईन्टी फाय सर.
नाईन्टीन वेळ
वेळ साडेदहा सर.
सकाळी का संध्याकाळी?
सकाळी सर, सकाळी.
साडेदहा. काय झालं शिक्षण तुमचं?
तर माझा प्रश्न असा होता तर माझं शिक्षण सर इंजिनिअरिंग झाले सर.
जन्म ठिकाण?
तर जन्म ठिकाण सर नालासोपारा सर.
हां, मुंबई म्हणजे. हां,
सर हां, मुंबई सर. तर माझा प्रश्न असा होता.
कशात इंजिनिअरिंग झालं तुमचं? इंजिनिअरिंग कशात झालं आहे?
काय बोलताय सर? इंजिनिअरिंग सर मेकॅनिकलमध्ये सर.
आज जॉब आता मेकॅनिकलमध्ये करताय, कुठल्यामध्ये करताय?
आता सर मी मेकॅनिकलमध्येच करतो आहे सर. पण माझं काय होतं माहिती आहे, माझं मन दुसरीकडे जाते सर. म्हणजे कसं माहिती आहे का, टेन्शन फॅमिलीचं खूप आलं आहे सर मला.
तर त्याबद्दल मला विचारायचं होतं सर.
बघा, फर्स्ट पॉईंट लक्षात घ्या, जॉबसाठी पत्रिका चांग कशी आहे तुमची? जॉबसाठी पत्रिका तुमची चांगली आहे का? रवी रवी गुरु शुक्र, हां येस, हे एक लक्षात घ्या. ही पत्रिका आउट ऑफ इंडिया गेल्यानंतर प्रॉस्पेरिटीची पत्रिका आहे. नंबर वन, आईवडिलांच्या बरोबर तुम्ही राहत नसाल किंवा पुढे जाऊन राहणार पण नाही आहे, तुम्ही आवडला आईवडिलापासून लांब राहणार आहे. ज्या मुंबईत तुमचा जन्म झाला आहे त्या मुंबईचा तुमच्या जीवनात काही पुढं संबंध असणार नाही. Okay, you will be away from your family. Okay, जॉबचीच पत्रिका आहे, व्यवसायाची पत्रिका नाही आहे. ॲडमिनिस्ट्रेशन लिडरशिप क्वालिटी चांगली आहे. आता तुम्ही नाही मिळत बाबा, प्रॉब्लेम आहे म्हणून असं डिस डिप्रेशनमध्ये जाऊ नका. पुढचं फ्युचर चांगलं आहे, बुद्धिमान आहे तुम्ही आणि तुमचं फक्त बी ई हे शिक्षण राहिलं होणार नाही आहे. अजून पण काही ना काही शिक्षण हे शंभर टक्के होणार आहे आणि तुमचा जॉब प्रोफाईल हे गॅरंटीडली चेंज होणार आहे. त्या आपण गॅप जे चॉ चेंज होणार आहे त्या दृष्टिकोनानं प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे. आणि मंगळाची दृष्टी जी आहे ही तुमच्या जॉबवर पडत असल्यामुळं तुम्हाला ज्या क्वालिटीचा जॉब पाहिजे तो मिळत नाही आहे. त्यामुळे मंगळाचं दान करणं हे एसेन्शियल आहे. मागच्या शोमध्ये मंगळाचं दान काय मी सांगितलं आहे ते ऐकून त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण ओव्हरऑल तुमची पत्रिका आता तुम्हाला जरी वाटत असेल की मी असं कंडिशन काय आहे, पुढच्या दृष्टिकोनात मात्र पत्रिका चांगली आहे आणि ही पत्रिका आउट ऑफ इंडिया सेटल होण्याची आहे. त्यामुळं प्लॅन करा, कोण कुठल्या देशात तुमच्या ओळखीचे लोक आहेत का बघा, त्याबद्दल पुढं तुम्ही जाऊ शकता. पण तुम्हाला येथे मुंबईत तुम्ही राहणार नाही आहे.
जी अगदी.
ओके
पंडितजींनी आता सागर यांच्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आपल्याकडे आता काही अगदी शेवटची मिनिटं आहेत. आणखी एक प्रश्न विचारायचा होता पंडितजी या संदर्भात.
ओके
कुंडली पाहून चुकीचं रत्न धारण केलं तर अशा वेळेला त्रास होतो का?
शंभर टक्के होतो. बघा, रत्न धारण करणं म्हणजे कॉस्मिक पॉवर जे आपण वापरणं, युटिलाइज करणं, आणि अशा पद्धतीमध्ये जर चुकीचं रत्न तुम्ही वापरलं तर बरेच लोक माझ्याकडे येतात की नीलम घातलेला आहे आणि बरेच असं बघितले मंगळ, ज्या ज्या लोकांना मंगळ आहे त्याच लोकांनी पोळं घालून समोर बसलेलं असतात. तर कुणी सांगितलं, आमच्या ब्राह्मणाने आमच्या ज्योतिषाने सांगितलं पोळं घाला, का घाला, तर तुम्हाला ऑलरेडी तुमचं पत्रिकेत मंगळ आहे.
जी
तर अशा गोष्टी आहेत की पत्रिका बघून परफेक्ट रत्न कुठलं घातलं पाहिजे हे वेगळा पार्ट आहे. राशीवर अशा राशी ब्रास पकडून रत्न करणं चुकीचं आहे आणि त्याचा खूप मोठा फटका बसू शकतो, म्हणून एक्सपर्ट ओपिनियन घेऊनच it's like a medicine आहे, तसं तुम्ही व्यवस्थित वापरणं गरजेचं आहे.
जी अगदी. आणि पंडितजींचे सुद्धा या सगळ्या संदर्भात आपण भेट घेऊ शकता. त्यांना कशा पद्धतीनं संपर्क करता येईल, प्रत्यक्ष कुठं भेटता येईल, या सगळ्या संदर्भातले त्यांच्या कार्यालयाचे सुद्धा सगळे डिटेल्स आपण स्क्रीनवर दाखवतच आहोत. आणखी एक प्रश्न असा आहे की बऱ्याचदा असा प्रश्न येतो पंडितजी की करिअर असेल तर त्याच्यामध्ये अडथळा येत असेल किंवा प्रमोशन सारखा मुद्दा आहे, याच्यामध्ये सुद्धा अनेकदा जर अडथळे येत असेल तर अशा वेळेला कुंडली बघून उपाय करता येतो का?
हंड्रेड पर्सेंट करता येतो ना, शंभर टक्के करता येतो.
हम्म
पत्रिका बघितल्या ना की लगेच कळतं की माणूस हे व्यवसायासाठीची पत्रिका आहे का जॉबसाठीची पत्रिका आहे.
हम्म
मग जॉब असेल तर मग जॉब सरकारी आहे का काय तुमचा प्रायव्हेट जॉब आहे.
हम्म
मग तो प्रायव्हेट असेल तर इंडियात राहणार आहे का इंडियाच्या बाहेर राहणार आहे. सेक्टर आहे ते शिक्षण घेतल्यामध्ये जर शिक्षण करणार जॉब करणार आहे का वेगळ्यामध्ये जॉब करणार आहे, जॉबला कुठल्या लेवलला जाणार आहे.
जी
तुम्ही काहीही मला प्रश्न विचारा, सगळ्या प्रश्नांची उत्तर देऊन मो महत्त्वाचा मुद्दा काय की तुमच्या जीवनाचं पुढं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं मॅपिंग करायला पाहिजे लाईफमध्ये.
हं. हं.
आज पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी, वीस वर्षांनी मी कुठल्या स्टेजला असणार आहे आणि ती स्टेज बेस्ट असण्यासाठी मला लाईफमध्ये आतापासून काय करायला लागणार आहे याचं प्लॅनिंगच ज्योतिषशास्त्राद्वारे होतं.
हं. हं.
फक्त एवढा एकच मुद्दा आहे की best ex opportunity, best person अनुभवाचा घेऊन त्याकडनं तिकडं जाणं गरजेचं असतं.
अगदी अगदी निश्चित. आणि या सगळ्या संदर्भात योग्य तो मार्गदर्शन तुम्हाला घेता येईल, योग्य तो सल्ला आता घेता येईल आणि त्यानुसार तुमचं पुढचं जीवन कशा पद्धतीनं पुढे नेता येईल हे पंडितजीच्या मार्गदर्शनानं तुम्हाला पुढे जाता येईल. खरं तर दर मंगळवारी आणि रविवारी याच वेळेमध्ये आपला हा कार्यक्रम होत असतो. तुम्ही इथे आलात पंडितजी आणि या सगळ्या संदर्भात प्रेक्षकांना खूप खूप छान मार्गदर्शन केलं, यासाठी तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि यासह वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.